नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मनीषा शेळके. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, आपल्याकडे जे आहे, जे आपण दुसऱ्यांना देतो तेच आपण आकर्षित करतो किंवा आपल्याकडे जे आहे तेच आपण दुसऱ्यांना देतो. आपण जे दुसऱ्यांना वाटतो किंवा देतो तेच आपण आपल्याकडे आकर्षित करत असतो. उदाहरणार्थ प्रेम असेल तर प्रेम, दुःख असेल तर दुःख. तेव्हा ऊर्जेच्या उच्च लेवलवर, चैतन्याच्या उच्च स्तरावर असणारे लोक आपल्याला काय आकर्षित करायचं आहे त्यानुसार ते देत असतात. आणि हे सर्व घडून आणण्यासाठी यासाठी कारणीभूत असते आंतरिक बदल. आंतरिक बदल म्हणजेच आंतरिक चेतना, आपले विचार, आणि आपले विचार हेच पूर्ण ठरवत असतात. कोणत्याही येणारी परिस्थितीला प्रतिसाद कसा द्यायचा आहे हे आपल्या विचारावर अवलंबून असते. आणि हे विचारच किंवा हे प्रतिसाद म्हणजेच एनर्जी, आपली आतील एनर्जी. उदाहरणार्थ मी राग व्यक्त करत असेल तर माझ्यामध्ये रागाची एनर्जी आहे. हे विचारच एनर्जीचं स्वरूप ठरवीत असतात. High level energy, low level energy. घृणा, राग, अपमान, दुःख, निगेटिव्ह विचार ही लो एनर्जी आहे, तर प्रेम, नम्रता, दयाळूपणा ही हाय लेवल एनर्जी आहे.